Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महायुतीत Ramdas athawale यांना जागा न मिळाल्याने त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. त्यानंतर भाजपने सात जागांचा प्रस्ताव दिला असला तरी इतक्या उशिरा उमेदवार उभं करणं शक्य नसल्याचं म्हणत Ramdas athawale यांनी आता एकोणचाळीस जागांवर त्यांचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेत. असं असलं तरी आपण महायुतीतच असल्याचं Ramdas athawale यांनी स्पष्ट केलंय. महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या धामधुमीत कोणाची आघाडी होणार, कोणाची युती होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. परंतु भाजपने त्यांच्या मित्रपक्ष असलेल्या आरपीआयकडे सपशेल दुर्लक्ष केलं. भाजपने आरपीआयला सुरुवातीला जागाच न दिल्याने Ramdas athawale आक्रमक झाले. त्यांनी एक्सवर पोस्ट लिहित त्यांची नाराजी व्यक्त केली. Ramdas athawale म्हणाले, महायुतीच्या स्थापनेपासून आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे आणि खंबीरपणे सोबत राहिलो आहोत. मात्र आज जागा वाटपाच्या बाबतीत जो प्रकार घडलाय तो निव्वळ विश्वासघात आहे. चर्चेसाठी काल दुपारी चार वाजताची वेळ निश्चित करण्यात आली होती, मात्र मित्रपक्षांकडनं त्याचंही पालन करण्यात आलं नाही. हा प्रकार म्हणजे केवळ वेळेचा अपव्यय नसून आमच्या स्वाभिमानावर केलेला आघात आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर असताना कार्यकर्त्यांचा हा अपमान मी कदापि सहन करणार नाही. त्यामुळेच आज माझे कार्यकर्ते जो काही निर्णय घेतील तो मला पूर्णपणे मान्य असेल, असं Ramdas athawale यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलं. Ramdas athawale यांच्या या पोस्टनंतर भाजपने आरपीआयला सात जागांचा प्रस्ताव दिला होता, परंतु ऐनवेळी नवीन ठिकाणी उमेदवार उभं करणं शक्य नाही असं म्हणत Ramdas athawale यांनी एकोणचाळीस उमेदवारांची यादी जाहीर केली. या जागांवर मैत्रीपूर्ण लढत होईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. या सगळ्या प्रकरणानंतर भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी Ramdas athawale यांची भेट घेतली.
काही जागांवर त्या जागा ज्यांना हव्या होत्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पण कार्यकर्ते होते, शिंदे साहेबांचे कार्यकर्ते होते आणि त्याच्यामुळे थोडंसं कुठल्या जागा याच्यावर स्पष्टता नव्हती. मला वाटतं आज आठवले साहेबांकडे आलोय, त्यांनी एक गोष्ट निश्चित सांगितली की आम्ही महायुतीचे घटक आहोत आणि त्याच्यामुळं नाराजी आमची कार्यकर्त्यांची असू शकते, परंतु आम्ही सगळे एकत्रित आहोत. उद्या माननीय मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट व्हावी आणि त्यातनं चर्चा व्हावी अशी अपेक्षा आहे. मी त्या ठिकाणी नक्कीच Ramdas athawale साहेबांची आणि शिंदे साहेबांची भेट होईल या दृष्टीनं आजच मी त्यांच्याशी बोलेन आणि त्यानंतर मग जे काही त्यांच्या चर्चेतनं होईल त्या पद्धतीनं आम्ही पुढे जाऊ.
त्यानंतर मुख्यमंत्र्यांशी या सगळ्याबाबत चर्चा करणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान Ramdas athawale यांनी भाजप आणि शिंदेंच्या कोट्यातनं जागा मिळाव्यात असे देखील मागणी केली आहे. आता अर्ज मागे घेण्याच्या दिवशी कोण माघार घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.